मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे रात्री साडे अकराच्या सुमारास पवननगर येथील महादेव मंदिराच्या बाजूला एका पडक्या घराच्या शेजारी काही लोक तीन पत्तीचा ताशपत्त्याचा जुगार खेळत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही आमचे पोलीस हेड कॉन्स्टेबल पाथरवट यांना तेथे कारवाई करण्याकामी आदेशित केले असता त्यांना तिथं काही लोक हे जुगार खेळत असल्याचे दिसून आले. त्यानुसार त्यांनी तिथं रेड केली. रेड केल्यानंतर काही समान फायदा घेऊन पळून गेले. तिथं पाच लोकांना त्यांनी पकडलं. त्यांच्याकडून जवळपास पन्नास हजार त्रेपन्न हजार तीनशे रुपयाची कॅश आणि त्यांच्याजवळचे मोबाईल अशा त्र्याऐंशी हजार तीनशे रुपये मिळून आले. त्या इसमांना विचारपूस केली असता त्यांनी एका इसमाचं नाव सांगितलं शरद लाडे म्हणून. त्या शरद लाडे आणि इतर जे पाच इसम आहेत त्यांच्यावर चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे जुगार महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली. माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की असे कुठलेही अवैध धंदे, दारूचे गुन्हे अगर आपल्याकडे आपल्या आजूबाजूला घडत असतील तर पोलिसांना किंवा डायल एकशे बाराला कॉल करून आपण ती माहिती देऊ शकता.